तर प्रेक्षकांच्या फार अपेक्षा होत्या आणि त्या अपेक्षा मी पूर्ण नाही करू शकले. त्याचा गिल्ट डेफिनेटली आहे. त्या अपेक्षांचं ओझं बनवून मी तिथे राहणं ते मला पटत नव्हतं. जान्हवी एक मोठी, वयाने मोठी मॅच्युअर मुलगी आहे. तिचं लग्न झालं, तिला एक मूल आहे. म्हणजे ती मोठी आहे, मॅच्युअर आहे. कारण निकी पण असं वागत नाही जेवढी घाण ती वागते. आणि मला अजून फ्रेंड्सची गरज नाही आणि आहे म्हणजे गरज नाही अशातला भाग नाही. माझी टीम बी आहे ती बास आहे माझ्यासाठी.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर त्या दोघांचं नवीन लग्न झालं. स्वतःचं घरही घेतलं. एक म्हणतात ना, की घर घेण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण घर तिने स्वतःचं घेतलं, पण bigg bossच्या घरात जाण्याचा निर्णय का तिचा होता हे मला कळलं नाही. खरं तर योगिता, आपलं स्वतःचं हक्काचं घर झालं आणि मग स्वतःचं घर झालंय, पण मग bigg bossच्या घरात का?
नाही, नाही. एकतर मी आधी हे करेक्शन करेन की आम्ही नवीन घर नाही घेतलं. सौरभच्या आजोबांचं म्हणजे फॅमिलीचं घर ऑलरेडी होतं.
ओके.
तिकडे आम्ही रिनोव्हेशन केलं आणि मग आम्ही शिफ्ट झालो तिकडे. सो ते फॅमिलीचंच, त्याच्या फॅमिलीचं ते घर होतं आणि आम्ही जस्ट शिफ्ट झालो आणि तेव्हा मग bigg bossच्या घरी जाण्याचं ठरलं आणि चांगली अपॉर्च्युनिटी आहे ती. प्रत्येकाला मिळत नाही ती संधी आणि माझ्या वाट्याला ती आली, त्यासाठी मी खूप जास्त ग्रेटफुल आहे.
मिळत.
कलर्स मराठीने मला चूज केलं, त्यांना वाटलं की मी केपेबल आहे आत जाण्याच्या आणि थोडंसं त्यांना डिसअपॉइंट केलं याची थोडीशी खंत आहे, त्याचं थोडंसं गिल्ट आहे की त्यांच्या फार अपेक्षा होत्या, प्रेक्षकांच्या फार अपेक्षा होत्या आणि त्या अपेक्षा मी पूर्ण नाही करू शकले. त्याचा गिल्ट डेफिनेटली आहे. पण त्या अपेक्षांचं ओझं बनवून मी तिथे राहणं ते मला पटत नव्हतं आणि मी प्रयत्न खूप करत होते, मी जेन्युइनली प्रयत्न करत होते, कारण मी स्वतः आत होते तिकडे. बाहेरून गोष्टी बोलणं फार सोपं वाटतं, आत राहणं फार अवघड असतं तिकडे. आणि for a person like me, मी थोडीशी सेन्सिटिव्ह आहे आणि ह्या भाषेची तिकडे जी भाषा वापरली जाते त्याची सवय नाही आहे मला.
खरं. सवय.
अशा भाषेत मला भांडता येत नाही. मला माझ्या माझ्या भाषेत भांडता येतं. माझं पहिल्या दिवशी अंकिताबरोबर ॲक्च्युली भांडण झालं होतं छोटंसं आणि म्हणजे <chuckles> ते नंतर त्यावर आम्ही खूप हसलो की पहिल्या दिवशी तर आपलंच भांडण झालं, नंतर आम्हीच एका टीममध्ये एवढ्या क्लोज झालो आम्ही.
गाणं
मला अजिबात वाटलं नव्हतं पहिल्या दिवसानंतर की मी हिच्याशीच मी एवढी क्लोज होईन.
या असा बॉन्ड होईल.
पण ते झालं तिकडे. पण अंकिताशी त्यावर माझं भांडण झालं ते भांडू शकेन, कारण आम्ही सेम लेवलला भांडू. जान्हवीबरोबर भांडण झालं ती काहीतरी वेगळ्या पातळीवर जाऊन भांडते आणि मला तसं नाही येत भांडता, मला तसं आवडतही नाही भांडता. बरं, मी माझ्या पद्धतीने जे फर्स्ट एलिमिनेशन टास्कमध्ये जान्हवीचं आणि माझं वाजलं होतं तेव्हा मी माझ्या पद्धतीने भांडण्याचा प्रयत्न केला आणि ते इतकं इरिटेटिंग असतं सगळं.
हो, वाजलं.
तिचे ते चेहरे आगळे वेगळे काहीतरी विलनिश चेहरे करून ती सगळं ते काय चाललेलं असतं तिचं, इतकं इरिटेटिंग असतं ना सगळं. ते समोरासमोर बघणं आणि मला तासभर दिसतं तिकडे, ते दिवसभर बघावं बघावं लागतं ते.
दिवसभर.
आणि एक भांडण झालं की ते शांत नाही बसत. ते आजूबाजूने जाता येता टोमणे मारणं, काहीतरी घाण बोलणं आणि एका पॉइंटला असं वाटतं की हे का सहन करतेय मी?
काहीतरी अजून सुरू.
आणि मी नाही दिवसभर हे करू शकत. माझं असं की टास्कमध्ये झालं ना, बोललो एकमेकांना, संपव आता.
बस झालं.
आज जेवण बनवताना कशाला टोमणे मारायचेत? सो ते असं खूप अगं ते असतं. It's too much to handle.
नक्कीच. खरं तर आता योगिता तू बाहेर आलीस, पण कदाचित कुठेतरी तुला असं वाटतं, की जर तू आणि सौरभ जर कपल म्हणून एंट्री केली असती, तर सौरभ तर तुझ्या बाजूने स्ट्राँग उभा असताच. काय फरक वाटला असता तेव्हा त्या घरामध्ये, की तुला जे लोकांचे टोमणे बोल किंवा तुझ्यावर कोण आवाज हे झालं असतं का तिथे, जर सौरभ तुझ्याबरोबर तिथे असता तर?
काय माहीत नाही गं, म्हणजे हे सगळे आता अंदाज आहेत की काय झालं असतं.
झालं.
आणि त्यात तो काय असतं ना, आपला माणूस जेव्हा आत असतो ना, त्याला काही झालं आतमध्ये, टास्क खेळताना हे लोकं कसेही वागतात, त्याला काही काही इजा झाली, त्याला कुठे काही लागलं, तर मग तर मी अजून तिथे वीक पडले असते की अरे बापरे, हे काय घडतंय.
हां.
आणि आपल्या माणसाला जेव्हा काही त्रास होतो तेव्हा आपण खूप जास्त हलतो. आणि तो माझ्यापेक्षा जास्त इमोशनल आहे. सो आपल्याला माहीत नाही की काय दोघे गेलो असतो तर गॉड नोज काय झालं असतं.
हो.
कदाचित असंही झालं असतं की आम्ही दोघे खूप स्ट्रॉंगली खेळलो, खूप स्ट्रॉंगली उभे राहिलो तिकडे. कदाचित ॲब्सोल्युटली उलटंही झालं असतं. हे सगळे अंदाज आहेत अगं, काहीच सांगता येत नाही काय झालं असतं.
खरं तर टीम ए, टीम बी हे असे 2 टीम झालेले आहेत. जर समजा कदाचित तू टीम बी मध्ये असतीस कदाचित, हां, टीम ए मध्ये जर तू कदाचित असतीस, तर आज तू इथे असतीस?
टीम बी आमची. डेफिनेटली. मी टीम ए मध्ये कधीच गेले नसते. डे वनलाच मला कळलं होतं हे 2-3 जण त्यांच्याशी माझा बॉन्ड होणार नाही. हे लगेच कळतं आपल्याला. मी टीम बी मध्ये जरी नसते तरी मी एकटी असते. मी टीम ए मधून कधीच नसते. शक्यच नव्हतं ते.
आणि जान्हवीबरोबर तुझा वाद झाला असं म्हणा, तू जान्हवीला ह्या आधी पर्सनली भेटलीच असशील. खरंच तिचा स्वभाव असा आहे का ती निकीच्या इन्फ्लुअन्समध्ये येऊन सगळं वागतेय, करतेय, बोलतेय? म्हणजे जे तिचे काही शब्द आहेत ते आता बोलू पण शकत नाही आहोत. ते शब्द ऐकणं आणि तिचा खरंच असा स्वभाव आहे का असं तुला वाटतं?
मी एकदा भेटलेले तिला, शूटिंग होतं. त्यांच्या शोमध्ये मी आले होते. तर एका दिवसाचं शूट होतं, त्यात फार काही आमचं बोलणं झालं नाही. आणि शूटिंगच्या निमित्ताने भेटलेलो तेव्हा कुठे वाद आणि हे सगळं होतं. आणि मला असं वाटतं की ह्याचा सगळा ब्लेम निकीवर नाही टाकू शकत आपण. निकी एक वेगळं इंडिव्हिज्युअल व्यक्तिमत्व आहे. जान्हवी एक मोठी, वयाने मोठी मॅच्युअर मुलगी आहे. तिचं लग्न झालं, तिला एक मूल आहे. म्हणजे ती मोठी आहे, मॅच्युअर आहे. सो तिला कळलं पाहिजे ना की तू काय वागतेस. ही सांगते म्हणून असं वागणं हे कितपत योग्य आहे तिला कळलं पाहिजे. सो त्याचा ब्लेम मी अजिबात निकीवर वगैरे टाकणार नाही. कारण निकी पण असं वागत नाही जेवढी घाण ती वागते. सो त्याची सर्वस्वी रिस्पॉन्सिबिलिटी ही जान्हवीचीच आहे, ती जे काही वागते त्याची जबाबदारी. आणि ती फार फार घाण शब्द आणि घाण लेव्हलला जाऊन तिची बॉडी लँग्वेजपासून तिचा चेहरा, शब्द, भाषा सगळं मोठी फुलली चूक.
खरं तर आता एक प्रश्न असा आहे, की आता जान्हवी बरोबर म्हणजे तुझं कधी बॉन्ड होईल की नाही मला माहीत नव्हतं. पण निक्की वगैरे हे त्यांचा एक ग्रुप आहे, बरोबर? तो ग्रुप तू आता म्हणालीस, की दिवसभर टोमणे मारा, हे करा, असे तर अपशब्द करा. हे त्यांचे ग्रुप जे आहे, हे तुझ्याबरोबर कधी तुला वाटतं, की असं तुमचं एक चांगलं बॉन्ड झालं असतं, की भले तू आता त्यांच्या टीममध्ये खेळली होतीस, पण तुला असं कुठे वाटलं होतं, की जर मी राहिली असती, तर थोडा कुठेतरी बॉन्ड झाला असता?
त्यांच्यासोबत नसता झाला, नसता, अजिबातच झाला नसता. कारण मी एकदा दोनदा निकीशी एकदा जस्ट छोटंसं कॉन्व्हर्सेशन झालेलं एकदा दोनदा. वैभवशी करण्याचा प्रयत्न केला होता, पण ते पण नाही झालं. जान्हवीशी पण ती कधी एक दोन दोनदा रडत होती जरा आठवण काढून, तर तेव्हा मी फक्त तिला जाऊन भेटले की ठीक आहे, ते एकदा दोनदा झालेलं. पण ते I think एक माणूस म्हणून तेवढं तर आपण केलंच पाहिजे एकमेकांसाठी. तुम्ही भले एकमेकांचा जीव घ्या, तर ते आर्या आणि जान्हवी पण ते करतात, ते दोघी हेट करतात, पण रडलं की जातो आपण एक थोडासा आधार द्यायला. पण नाही, नाही, बाहेर घराच्या बाहेरही माझी कधी फ्रेंडशिप नाही होऊ शकत अशा लोकांची. माझ्याकडे इनफ फ्रेंड्स आहेत आयुष्यात, ते पुरून उरतात मला आणि मला अजून फ्रेंड्सची गरज नाही. आणि आहे म्हणजे गरज नाही अशातला भाग नाही. माझी टीम बी आहे ती बास आहे माझ्यासाठी.
खरं तर फ्रेंच फ्रायचा टास्क योगिता कमाल खेळलीस. म्हणजे तुझं जे इतकं कौतुक झालंय, सगळेजण कौतुक करत होते. तुला इथे लागलंय, बरोबर? त्याच्या आधी आर्याला पण निक्कीचं एक नख का लागलं होतं आणि निक्कीने कॅमेरासमोर जाऊन सांगितलं होतं, की हे माझं नख नाहीये, ती खोटी नख आहे. हे काही आहे मग आता?
आम्ही होतो तिकडे आत आणि मी इव्हन एपिसोड बाहेरून सुद्धा जेव्हा बघितला तो मी प्रॉपर ते बघितले, ती असं असं करता तिने एक ते असं मारलंय. तर ते आपण आता मी पण माझ्या हातावर असं असं करेन, पण मी किती फोर्सफुली करते मला माहिती आहे ना हे. सो ते फार चुकीचं होतं आणि मला वाटलं होतं की त्यावर काहीतरी ॲक्शन घेतली जाईल, कोणाला तरी आत बोलवून काहीतरी बोललं जाईल की हे चुकीचं आहे, हे करू नका, ॲटलिस्ट यापुढे काळजी घ्या. पण तसं काही झालं नाही. आणि ह्या गोष्टीमुळे पण मी आत खचायचे की होत आहे, तुम्ही सांगितलेलं की ही सेफ प्लेस आहे, पण ही कितपत सेफ आहे, हे काय आहे, हे लागणं कितपत योग्य आहे. बरं, या व्यतिरिक्त सुद्धा ते हुडी पकडून गळा आवळणं चालू होतं, तेव्हा bigg bossने आदेश दिला तिकडे की एकमेकांना इजा होणार नाही ह्याची काळजी घ्या. पण त्याचा त्या व्यक्तीवर काही फरक पडतोय का? नाही पडत आहे. तर मग काहीतरी की ज्याने फिजिकल हार्म होणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे होती. आणि मला वाटलेलं की आर्याच्या बाबतीत पण काहीतरी तसं होईल, काहीतरी तिला न्याय मिळेल कुठेतरी, पण तसं काही झालं नाही. आणि त्यामुळे पण मी आज खूप खचायचे की लोकं बोलतात की फिजिकली तुम्ही नाही एकमेकांना हार्म करू शकत, करतायत लोकं इथे, मग कशी ही सेफ प्लेस आहे आणि का बरं इथे आनंदाने राहायचं.
खरं तर आपल्याबरोबर काही सीनियर कलाकार पण आहेत. पण जेव्हा सीनियर कलाकारांना आपल्यासमोर अपमानास्पद बोललं जातं, काही अपशब्द वापरले जातात, तू असू दे किंवा पॅडी दादा असू दे, अनेक कलाकार आहेत. तुम्हाला असं तेव्हा वाटतं का किंवा वाटलं नाही कधी, की ह्यांना आपण रोखलं पाहिजे, की तुम्ही का आपण, कारण का अंकिता बरेच वेळा बोलली आहे, तू असेल किंवा पॅडी दादा, तुमच्या दोघांना असं कधी वाटलं नाही का, की हिला आपण गप्प करूयात, की नाही ह्या किती मोठ्या सीनियर आहेत आणि तू ह्यांना काय बोलतेस, असं कधी वाटलं?
मी एकदा प्रयत्न केला होता जेव्हा वर्षाताईच्या जागेवर निक्की आणि जान्हवीने झोपायचा प्रयत्न केला होता. तेव्हा ते जे काही आम्ही सगळे तिकडे स्टँड घ्यायला गेलो आणि ती निक्की काहीतरी बोलली की ह्या ना ह्या कॅमेरासाठी हे सगळं करतायत. तेव्हा मी तेव्हा बोलले, म्हटलं अगं त्यांना काय गरज आहे कॅमेरा, म्हटलं त्यांनी आयुष्यात इतके पिक्चर केले, त्यांना गरज नाही आहे हे करण्याची.
गरज नाही. बरोबर.
त्यावर ही कोण आहे, हिच्याशी पण बोलायचं का, हिला रिप्लाय द्यायचा का? आणि मग तिचं ते सुरू झालं, तू घरात जाशील तेव्हा तोंडावर हसेन, आणि मग अजून बरंच काही ती बोलली, काहीतरी जेवणावरून पण बोलली. तर हे त्यांच्यासाठी स्टँड घेतला की हे असं फेस करावं लागायचं. आणि हे झालं की मग मला कोणीतरी खेचून बाथरूममध्ये घेऊन गेलं, मग तिथे मी रडले. सो हे व्हायचं. हां, बऱ्याच ह्या व्यतिरिक्त मे बी ह्यानंतर मी ते करणं सोडलं. ते चुकीचं होतं डेफिनेटली. जर काहीतरी चुकीचं घडते ते बोलणं इम्पॉर्टंट आहे, पण ते केल्यानंतर तो समोरचा माणूस इतका घाण तोंडाचा आहे की तो हे करतो. इव्हन पॅडीदादा पण स्टँड घ्यायचा, पॅडीदादांनी सुद्धा घेतला होता, अंकिता सुद्धा बोलली होती आणि वर्षाताई तर स्वतःसाठी खंबीर आहेतच, आणि पण बाकीचे सुद्धा त्यांच्यासाठी बोलायचे, नव्हते बोलत असं नाहीये. काही काही ठिकाणी नसतील दिसले लोक बोलताना, पण पॅडीदादा बोलायचा, अंकिता बोलायची, मी एकदा दोनदा प्रयत्न केला होता. पण आहे आता हे आतमधले लोक इतक्या घाण तोंडाचे आहेत आणि कुठेतरी हे आपल्याला मी बोलायला जमत नाही याचाही एक वेगळा त्रास व्हायचा. बोलल्यावर त्रास व्हायचा, नाही बोललो तरी त्रास व्हायचा की का नाही आपण बोललो, आणि बोलल्यावर तर ते हे असे बॅकफायर ते लोक
म्हणजे झुंडमध्ये एकदम.
हां, जूनमध्ये. आणि ते तिचे तिचे शब्द ना ते इतके नाही लागले पाहिजेत खरं तर. तिची आमच्या आयुष्यात व्हॅल्यू शून्य आहे, नाही लागले पाहिजेत. पण जेव्हा तुम्हाला समोर खूप ह्युमिलिएटिंग वेने काहीतरी बोलतो ना, त्याचा त्रास होतो, तिथे त्याचा त्रास होतो आणि त्याचं तुम्ही काही नाही करू शकत.